आणि महत्त्वाची बातमी ती म्हणजे Vishal अग्रवालच्या फरार होण्याचा प्रयत्न आता फसलेला आहे. वेदांतच्या बापाने पळून जाण्याचा कट रचला होता, तो आता फसलाय. पोर्शे अपघातातला खळबळजनक तपशील फक्त आता जय महाराष्ट्रकडे आहे. वेदांतच्या बापाने पळून जाण्याचा कट रचला होता, मात्र हा तो कट त्याचा फसलेला आहे. पुण्यातलं पोर्शे अपघात प्रकरण हे आता फक्त पुण्यापुरतं राहिलेलं नाहीये. या प्रकरणी अनेक घडामोडी घडताना दिसतायत. कारवाईला वेग आलेला आहे. Vishal Agarwal याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पुणे पोर्शे अपघातातील आरोपी Vishal Agarwal याच्या पोलिसांना चकवा देण्याच्या उपद्व्यापी कहाण्या समोर येत आहेत. पोलिसी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पाहुयात नेमकं काय घडलंय. बेपर्वा बापाचे उपद्व्याप पाहतोय आपण. स्वतःचा मुलगा वेदांत याच्याकडून झालेल्या अपघाताची माहिती बाप Vishal Agarwal याला मिळाली. मुलगा अल्पवयीन असल्याने त्याला वाहन चालवण्यास देण्याची चूक Vishal अग्रवालच्या लक्षात आली असावी. Vishal Agarwal तातडीने स्वतःच्या सुटकेसाठी बनाव त्याने रचला. पोलीस मागावर आहेत हे ओळखून Vishal अग्रवालने दोन्ही वाहन चालकांना घराबाहेर पिटाळलं. व्यावसायिक Vishal अग्रवालने एका वाहन चालकास मुंबईच्या दिशेने तर दुसऱ्याला गोव्याच्या दिशेने गाडीसह रवाना केलं. त्यानंतर Vishal Agarwal भाडोत्री वाहनातून संभाजीनगरकडे पळाला. पोलिसांचा ससेमिरा चुकवण्यासाठी Vishal Agarwal याने सिम कार्ड सुद्धा बदललं. इतकं करूनही अखेर Vishal Agarwal पोलिसांच्या ताब्यात सापडलाच.